नमस्कार, Gruhavishnu Kitchenमध्ये आपलं स्वागत. आपण पाहतोय पितृपक्ष विशेष काही निवडक रेसिपीज. आज आपण पाहतोय कढी. आणि कढी करायची म्हटलं तर कढी फुटण्याची भीती असते किंवा मग कढी पातळ तरी होते, घट्ट तरी होते, एक संध पिवळी धमक अशी कढी होत नाही. परंतु जर का आपण पाहिलेल्या पद्धतीप्रमाणे तुम्ही कढी केलीत ना तर ती पातळही होणार नाही, घट्टही होणार नाही, अगदी एकसंध अशी कढी तयार होईल आणि फुटणार तर मुळीच नाही. फार वेळ न घालवता चला तर मग सुरुवात करूया आजच्या रेसिपीला. गोड, आंबट, तिखट, चटपटीत, पिवळी धमक दह्याची कढी. पितृपक्ष विशेष महाराष्ट्रीयन कढी करण्यासाठी हे पहा, इथे आपल्याला एक वाटी घरचं घट्ट ताजं दही घ्यायचं आहे आणि या दह्यामध्ये आपल्याला पाव टीस्पून हळद, पाव टीस्पून हिंग, 2 टेबलस्पून बेसन पीठ म्हणजे डाळीचं पीठ आणि 1 वाटी पाणी घालायचं आहे. आता हे सगळं जिन्नस आपल्याला चमच्याच्या साहाय्यानं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये आत्ताच आपल्याला मीठ घालायचं नाही आहे, कारण मीठ अगोदरच घातलं तर आपली कढी फुटण्याची शक्यता असते, म्हणून आपण आत्ता मीठ घालत नाही आहोत, मीठ आपण नंतर वापरणार आहोत. सुरुवातीला चमच्याच्या साहाय्यानं सर्व जिन्नस व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर हे पहा, रवीच्या साहाय्यानं हलक्या हातानं आपल्याला हे मिश्रण हटून घ्यायचं आहे. अशा उथळ भांड्यामध्ये हटणं तुम्हाला सोयीस्कर वाटत नसेल तर सरळ तामतवली घ्यायची आणि त्यामध्ये हटून घ्यायचं, त्यामुळे आपलं हे सगळे जिन्नस व्यवस्थित मिक्स होतील. रवीच्या साहाय्याने हे सर्व जिन्नस व्यवस्थित मिक्स होत नाहीयेत, लवकर मिक्स होत नाहीये असं जर तुम्हाला वाटत असेल तर काय करायचं, मिक्सरच्या मोठ्या भांड्यामध्ये हे मिश्रण घालायचं, मिक्सरचं बटन चालू करायचं, लगेच बंद करायचं, परत चालू करायचं, लगेच बंद करायचं, म्हणजे सगळे जिन्नस व्यवस्थित मिक्स होतील. फार वेळ पण फिरवायचं नाही, नाहीतर मग आपल्या दह्याचं लोणी तयार होईल. सर्व जिन्नस व्यवस्थित मिक्स झालेत. आता आपण हे मुरण्यासाठी झाकून बाजूला ठेवून देऊया. जोपर्यंत आपलं हे मिश्रण मुरतंय तोपर्यंत आपण कढीसाठी लागणारी भजी तयार करायची आहे, त्यासाठीचं मिश्रण तयार करायला घेऊया. त्यासाठी आपल्याला एका बोलमध्ये 1 वाटी डाळीचं पीठ म्हणजे बेसन पीठ, पाव टीस्पून हळद, पाव टीस्पून हिंग, चवीप्रमाणे मीठ, अर्धा टीस्पून जिरं आणि अर्धा टीस्पून ओवा हे पहा अशा पद्धतीनं हातावर चोळून घालायचं, म्हणजे चव छान येते. बारीक चिरलेली हिरवीगार फ्रेश कोथिंबीरसुद्धा घालायची आहे. आता हे सगळे कोरडे जिन्नस चमच्याच्या साहाय्यानं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आणि व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर आपल्याला यामध्ये अर्धी वाटी पाणी घालायचं आहे. अर्धी वाटी पाणी घातल्यानंतर पुन्हा हे सगळे जिन्नस आपल्याला चमच्याच्या साहाय्यानं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे, ते एकजीव करून घ्यायचे. आपल्याला हे मिश्रण खूप पातळ करायचं नाही आहे, तर थोडंसं घट्टसरच ठेवायचं, म्हणून आपल्याला सुरुवातीला फक्त अर्धी वाटी पाणी घालायचं, नंतर जर गरज पडली तर आपण नंतर पाणी घालणार आहोत. आपले सर्व जिन्नस अगदी व्यवस्थित मिक्स करून झालेत. हे पहा, अशी कन्सिस्टन्सी आपल्याला हवी आहे. आता आपल्याला हे मिश्रण झाकून बाजूला ठेवून द्यायचं आहे. जोपर्यंत आपलं भजीचं मिश्रण मुरतंय तोपर्यंत गॅसवर आपल्याला एका कढईमध्ये भजी तळण्यासाठी मंद आचेवर तेल गरम करण्यासाठी ठेवायचं. आता मिश्रणावरचं झाकण काढायचं, चमच्याच्या साहाय्यानं मिश्रण व्यवस्थित हलवून घ्यायचं. हे पहा, आपलं मिश्रण पहिल्यापेक्षा थोडं घट्ट झालेलं आहे. आता यामध्ये आपल्याला चिमूटभर नाही तर पाव टीस्पून सोडा घालायचा आणि तो व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. सोडा व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर यामध्ये आपल्याला आपण जे कढईमध्ये तेल गरम करण्यासाठी ठेवलं ना त्यातला 1 टेबलस्पून तेल या मिश्रणामध्ये घालायचे, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. हे पहा, आपलं सगळं मिश्रण अगदी व्यवस्थित मिक्स झालं, एकजीव झालेलं आहे. आता आपण लगेचच भजी तळण्यासाठी घेऊया. त्यासाठी आता आपल्याला गॅसची फ्लेम मोठी करायची आहे.
हात पाण्यामध्ये बुडवून घ्यायचा आहे, व्यवस्थित झटकून घ्यायचं. आता सुपारी एवढं मिश्रण पाचही बोटांमध्ये घ्यायचं आहे आणि कढईमध्ये हळूवारपणे सोडायचं आहे आणि कढईमध्ये बसतील इतकंच मिश्रण आपल्याला या कढईमध्ये सोडायचं आहे, खूप दाटी करायची नाही आहे. मिश्रणाचे गोळे कढईमध्ये सोडल्यानंतर जेव्हा या भजी आपल्या आपोआप तरंगून वर येतील ना, तेव्हा आपल्याला गॅसची फ्लेम मध्यम करायची आहे आणि मध्यम आचेवर 3-4 वेळा उलटपालट करत करत या भजी आपल्याला हलक्या गोल्डन रंगावर तळून घ्यायच्या आहेत. मिश्रण तेलामध्ये सोडण्या अगोदर आपण पाण्यामध्ये हात बुडवला ना, तर मग आपलं मिश्रण आपल्या हातांना चिकटत नाही. मिश्रण अगदी सहज तेलामध्ये सोडलं जातं आणि भजींचा आकार गोल येतो. भजींचा पहिला घाणा तळून झाला, आता तो काढून घेऊया आणि इथून पुढील सर्व भजी आपण अशा पद्धतीनेच मध्यम आचेवर तळून घेऊया. आपल्या सगळ्या भजी तळून झालेल्या आहेत. आता आपण लगेचच कढी तयार करायला घेऊया. त्यासाठी आपल्याला गॅसवर एक जाडबुडाचं पातेलं गरम करण्यासाठी ठेवायचं आहे. पातेलं गरम झालं की त्यामध्ये आपल्याला 1 टेबलस्पून साजूक तूप घालायचं आहे. साजूक तूप वितळलं, गरम झालं की त्यामध्ये आपल्याला अर्धा टीस्पून मोहरी घालायची. मोहरी तडतडू लागली की आपल्याला त्यामध्ये अर्धा टीस्पून जिरं घालायचं आहे. आता यामध्ये आपल्याला बारीक चिरलेल्या 2 तिखट हिरव्या मिरच्या, 10-12 कढीपत्त्याची पानं घालायची आहेत आणि मंद आचेवर अगदी अर्धा मिनिट हे सर्व जिन्नस आपल्याला परतून घ्यायचे आहेत. आता यामध्ये आपल्याला अर्धा इंच बारीक किसलेलं आलं घालायचं आहे आणि ते सुद्धा या सर्वांबरोबर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आपण पितृपक्षासाठी कढी करतोय, त्यामुळे आपण यामध्ये लसणाचा वापर केला नाही. एरवी तुम्ही ही कढी करताना 7-8 सोललेल्या लसणाच्या पाकळ्याचा देखील वापर करा. आत्ता मात्र आलं नक्की घालायचं आहे, कारण आल्यामुळे खूप छान आणि वेगळी चव येते. आलं व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर यामध्ये आपल्याला पाव टीस्पून हळद आणि पाव टीस्पून हिंग घालायचं आणि सर्व जिन्नस पुन्हा एकदा मंद आचेवर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत. गॅसची फ्लेम बारीकच ठेवायची आहे. आता यामध्ये आपल्याला आपण तयार केलेलं दह्याचं आणि डाळीच्या पिठाचं मिश्रण घालायचं, ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि हे मिश्रण आपल्याला मध्यम आचेवर एकसारखं पळीच्या साहाय्यानं हे पहा अशा पद्धतीनं हलवत राहायचं आहे. जोपर्यंत या मिश्रणाला उकळी येत नाही तोपर्यंत आपल्याला हे मिश्रण एकसारखं हलवत राहायचं आहे, हलवायचं थांबायचं नाही आहे. जर तुम्ही हे मिश्रण हलवायचं थांबलात ना तर यामध्ये आपण डाळीच्या पिठाचा वापर केलेला आहे, ते डाळीचं पीठ घट्ट होईल, एका जागी जमा होईल, म्हणून आपल्याला एकसारखं हलवत राहायचं आहे. जसजसं मिश्रण गरम होत जाईल तसतसं ते घट्ट होत जाईल, तसतसं आपल्याला आपल्या आवडीप्रमाणे यामध्ये पाणी घालायचं आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. पुन्हा एकसारखं हलवायला सुरुवात करायची आहे. पुन्हा मिश्रण घट्ट व्हायला लागलं की पुन्हा पाणी घालायचं आहे, व्यवस्थित मिक्स करायचं आहे आणि पुन्हा हलवायला सुरुवात करायची आहे. लक्षात ठेवा, पाणी एकदम घालायचं नाही, हळूहळू घालायचं आहे, कारण आपण वापरलेलं दही आणि आपण वापरलेलं पीठ किती घट्ट किंवा किती सैलसर आहे यावर इथं हे पाण्याचं प्रमाण कमी जास्त होऊ शकतं. तुम्हाला कढी किती पातळ किंवा किती घट्ट हवी आहे त्यानुसार इथे पाण्याचा वापर करायचा आहे. आपण सुरुवातीला दही आणि बेसन पिठाचं मिश्रण तयार करताना 1 वाटी पाण्याचा वापर केला होता. आत्ता इथे आपण पुन्हा 3 वाटी पाण्याचा वापर केलेला आहे, म्हणजे एकूण आपण आत्तापर्यंत 4 वाट्या पाण्याचा वापर केला आहे. मध्यम आचेवर आपल्या कढीला उकळी यायला सुरुवात झाली आहे. अशी उकळी यायला सुरुवात झाली की गॅसची फ्लेम मोठी करायची आणि खळखळून उकळी आणायची आहे. खळखळून उकळी आल्यानंतर गॅसची फ्लेम बारीक करायची आहे.
कढीचा थिकनेस पुन्हा एकदा चेक करायचा आहे. कढी किती पातळ किंवा किती घट्ट आहे ते पाहायचं आहे, त्याप्रमाणे इथे पाण्याचा वापर करायचा आहे. मला तरी पिठल्यासारखी खूप घट्ट अशी कढी आवडत नाही, म्हणून मी मध्यमच थिकनेस ठेवलेला आहे, कारण आपली ही कढी कोमट झाल्यानंतर आणखीन घट्ट होणार आहे. आतापर्यंत आपण कढीमध्ये मिठाचा वापर केला नाही आहे. आता मात्र यामध्ये आपल्याला चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे आणि ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. मीठ व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर यामध्ये आपल्याला आवडीप्रमाणे साखर घालायची आहे आणि तीसुद्धा व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. आपण वापरलेलं दही कितपत आंबट आहे आणि तुम्हाला कितपत कढी गोड किंवा जास्त आंबट आवडते त्याप्रमाणे यामध्ये आपल्याला साखर घालायची. पावसाळ्यामध्ये आणि हिवाळ्यामध्ये मला जास्त आंबट चवीची कढी आवडत नाही, ती उन्हाळ्यात आवडते, म्हणून मी आत्ता गोडाकडे जाणारी कढी करतोय. त्यासाठी मी थोडासा साखरेचा वापर जास्त केलेला आहे. तुम्ही मात्र तुमच्या आवडीप्रमाणे साखरेचा वापर कमी जास्त करू शकता. हे पहा, कढीमध्ये आपली साखर आणि मीठ अगदी व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. माझ्या आवडीप्रमाणे अगदी थिकनेसही व्यवस्थित आलेला आहे. आणि पाहताय ना तुम्ही, आपण कढी किती खळखळून उकळवली तरीसुद्धा आपली कढी अजिबात फुटली नाही आहे. आपली गोड आंबट तिखट चटपटीत पिवळी धम्मक कढी तयार झाली आहे. आता यावर बारीक चिरलेली हिरवीगार फ्रेश कोथिंबीर पेरायची आहे. गॅस बंद करायचा आहे. तयार झालेली ही कढी आता आपल्याला एका सर्विंग बोलमध्ये काढून घ्यायची आहे आणि सर्विंग बोलमध्ये काढून घेतल्यावर आपण ज्यात भजी तयार केल्यात ना, त्या भजी यामध्ये घालायच्यात. तुम्हाला हवा असेल तर गॅस बंद केल्यानंतर म्हणजे कढी तयार झाल्यानंतर पातेल्यामध्ये सुद्धा तुम्ही ही भजी कढीमध्ये घालू शकता. पाहिलं ना तुम्ही आपल्या कढीला रंग कसा पिवळा धमक आला आहे आणि थिकनेसही अगदी परफेक्ट आहे आणि मुख्य म्हणजे आपली कढी अजिबात फुटलेली नाही आहे. याआधीसुद्धा आपण पितृपक्ष विशेष पारंपरिक तांदळाची खीर, थापी वडी व थापी वडीचा रस्सा, गुलगुले, डेसं म्हणजे देठ आणि कॅरमल खीर या रेसिपी पाहिलेल्या आहेत. तसेच ताकाच्या कढीची सुद्धा रेसिपी पाहिली आहे. तुम्ही जर या रेसिपी अजूनही पाहिल्या नसतील तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक दिलेली, त्या जरूर पहा. तुम्ही सुद्धा या पितृपक्षामध्ये अशा पद्धतीनं गोड आंबट तिखट चटपटीत पिवळी धमक कढी व भजी तयार करून पहा व कशी झाली ते कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. आणि हो, तुम्ही जर अजूनही gruhavishnukitchen चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज नक्की सबस्क्राईब करा. शेजारील बेल आयकॉनवर प्रेस करा, ऑल सिलेक्ट करा, म्हणजे माझ्या नवनवीन रेसिपींचे नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर येतील. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत नमस्कार व रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.